नमस्कार, मी Pankaj Mahadik, S S M न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढ्यात एक धक्कादायक घटना समोर येत आहे. म्हणजे काल किरण नावाच्या व्यक्तीनं आत्महत्या केली किंवा तिच्या नवऱ्यानं किरणला कडब्याच्या कुट्टीत जाळून मारलं म्हणून नवरा नागेश सावंत याला पोलिसांनी अटक केली. पण पोलीस तपासात आज धक्कादायक माहिती समोर येते. जी महिला नागेश सावंत याची पत्नी त्या कडब्याच्या गंजीमध्ये जळाली आणि जळून तिचा मृत्यू झाला अशा काल बातम्या येत होत्या, तीच महिला आज कराड येथे आपल्या प्रियकरासोबत जिवंत सापडली. त्यामुळे आता या धक्कादायक घटनेला वेगळं वळण लागण्याची शक्यता आहे. थोडंसं ही घटना आपण नेमकी काय कालची बातमी होती आणि काय घटना घडली याच्यावर नजर टाकू, त्यानंतर आपण या गोष्टी संदर्भात चर्चा करणार आहोत. मंगळवेढा तालुक्यात काल एका कडब्याच्या गंजीला आग लागली आणि त्याच्यामध्ये एका महिलेचा मृत्यू झाला. तर त्या महिलेचा मृत्यू झाल्यानंतर <clears throat> किरण नावाच्या महिलेच्या वडिलांना कॉल करून याबाबत माहिती देण्यात आली की तुमच्या मुलीनं स्वतःला पेटवून घेतलंय आणि यामध्ये तिचा मृत्यू झालाय, तर तुम्ही तात्काळ या ठिकाणी या. तर पंढरपुरातील दशरथ दांडगे असं त्या महिलेच्या वडिलांचं नाव होतं. यानंतर दशरथ दांडगे त्या ठिकाणी आले. तर मयत झालेल्या महिलेच्या पतीचं नाव नागेश सावंत. यानंतर मयत मुलीच्या म्हणजे किरणच्या वडिलांनी पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली की ही माझ्या मुलीनं कडब्यामध्ये स्वतःला पेटवून घेत आत्महत्या केली नाही, तर आम्हाला संशय आहे की तिच्या नवऱ्यानेच तिला आधी मारलंय आणि त्यानंतर त्या कडब्याच्या गंजीत टाकून तिला पेटवून दिलंय अशी आम्हाला शंका वाटते. मयत मुलीच्या म्हणजे किरणच्या वडिलांच्या सांगण्यावरून पोलिसांनी जबाब नोंदवून घेतला आणि गुन्हाही दाखल केला. सध्या नागेश सावंत <clears throat> यांना <clears throat> पोलिसांनी अटक केले, <clears throat> ते सध्या जेलमध्ये आहेत. तर त्या ठिकाणी जे मृत्यू झालेली महिला आहे तिचे D N A P M करण्यासाठी तिची बॉडी पाठवण्यात आली. अजून अहवाल त्याचा प्राप्त झाला नाही. पण पोलिसांनी ज्यावेळी तपास केला त्यावेळी त्यांच्या लक्षात असं आलं तर किरण ही महिला मयत झाली नसून ती तिच्या प्रियकरासोबत पळून गेली आणि <clears throat> पोलिसांनी याबाबत माहिती घेतली असता किरण आपल्या प्रियकरासोबत कराड येथे सापडली. यानंतर आता किरणचा किरणचे पती सध्या जेलमध्ये आहेत. किरणचे वडील तिचा मृत्यू झाला म्हणून आणि गावकरी शोक मनवत होते, त्याच्याबद्दल दुःख व्यक्त करत होते आणि त्या गंजीमध्ये झालेला मृत्यू मृतदेह इतका विक्रूप, इतका ओळखण्याच्या पलीकडे परिस्थितीत असल्याने ती नेमकी महिला कोण हे लोकांना आणि पोलिसांनाही समजलं नाही. आता या गोष्टीत यात धक्कादायक गोष्ट म्हणजे पोलिसांना असं वाटतंय ह्या किरण याच महिलेने प्रियकरासोबत पळून जाण्यासाठी स्वतःच्या मृत्यूचा बनाव रचला आणि यामध्ये एका महिलेला त्या कडब्याच्या गंजीत जाळून तिनं मारलं आणि ती प्रियकरासोबत पळून गेली. आता यात महत्त्वाचा विषय म्हणजे त्या गंजीत जळालेली महिला नेमकी कोण आणि प्रियकरासोबत पळून जाताना या किरणने नेमकं कशा पद्धतीनं हा बनाव रचला याचाच पोलीस तपास करतायत. मागच्या काही दिवसांपासून आपण टी व्हीवर चॅनल्सवर वेगवेगळ्या घटना बातम्या ऐकतोय, ज्यामध्ये राजा रघुवंशी ची जी महत्त्वाची देशभरात गाजलेली केस किंवा ड्रम मर्डर केस असेल, ज्यामध्ये प्रियकरासोबत पळून जाण्यासाठी दोन्ही घटनांमध्ये आपल्या पतीची हत्या करण्यात आली. राजा रघुवंशीला लग्न केल्यानंतर हनीमूनला फिराय नेऊन त्या ठिकाणी त्याची हत्या केली आणि परत ती हत्या दुसऱ्याच व्यक्तीने केल्याचा बनाव सोनमचा पोलिसांनी उघडा पडला. सध्या त्या प्रकरणाचा तपास पोलीस करतायत. अशाच घटना किंवा अशाच गोष्टी महाराष्ट्रात सुद्धा घडायला लागलेत. ज्या महिलेची हत्या केली, ज्या महिलेची हत्या करून त्या गंजीमध्ये टाकून जिला जाळलं असा आरोप नागेश सावंत नावाच्या व्यक्तीवर म्हणजे तिच्या पतीवर आहे. तो पती कोणतीही घटना किंवा कोणतंही कृत्य, कोणतीही हत्या न करता सध्या जेलमध्ये सजा भोगतोय, जेलमध्ये आहे. तर त्याची बायको ही प्रियकरासोबत पळून जाऊन कराडमध्ये सापडली आणि आता या सगळ्या प्रकरणात पोलिसांनी प्रियकराला आणि किरण त्या नावाच्या महिलेला ताब्यात घेतलंय. जोपर्यंत डी एन ए रिपोर्ट येत नाही, जोपर्यंत पी एम अहवाल समोर येत नाही, ती महिला कोण होती आणि या बाबतीत नेमका कसा बनाव रचला, या महिलेने प्रियकरासोबत पळून जाताना काय काय केलं हे जोपर्यंत समजत नाही तोपर्यंत पोलीस सुद्धा निष्कर्षापर्यंत पोहोचू शकत नाहीत. मात्र किरणच्या वडिलांनी जी एफ आय आर दिली की माझ्या मुलीला तिच्याच नवऱ्यानं जाळून मारलंय, त्यामुळे तर खरं या गोष्टीत तिच्या पतीला, किरणच्या पतीला म्हणजे नागेश सावंत यांना पोलिसांनी अटक केली.
आजूबाजूच्या लोकांनी देखील असं सांगितलं की जर समजा ही महिला स्वतःच पेटली असती किंवा तिनं आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला असता तर तिनं आरडाओरडा केला असता. त्या ठिकाणी अनेक लोक राहत होते, गावकरी होती, आजूबाजूला घरं होती, तसा कोणताही आवाज आला नाही. त्यामुळे त्यांनी किंवा तिच्या वडिलांनी, किरणच्या वडिलांनी सरळ सरळ तिचे पती नागेश सावंत यांच्यावर आरोप केला. खरं तर त्या बिचाऱ्या नवऱ्याची कोणतीही चुकी नसताना, त्यानं कोणतंही कृत्य केलं नसताना आपल्या बायकोच्या प्रियकरासोबत पळून जाण्यामध्ये रचलेल्या कटामध्ये विनाकारण त्याला जेलमध्ये जावं लागलं. एकीकडे बायको प्रियकरासोबत पळून जाते तर दुसरीकडे त्या बिचाऱ्या नवऱ्याला या सगळ्या गोष्टीत जेल भोगावी लागली. खरं तर हे दुर्दैव आहे. आता नेमकं पोलीस या तपास करून यामध्ये नेमकं काय समोर येते हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. महिला देखील आपल्या प्रियकरासोबत पळून जाण्याच्या जाण्यासाठी कोणत्या कोणत्या थराला पोचतात, कोणकोणते कांड करतात, यातीलच हे आणखीन एक कांड समोर आले. आता या प्रियकराला सोबत पळून जाताना त्या महिलेने जो बनाव रचला त्यामध्ये जी त्या गंजीमध्ये मेलेली महिला आहे तिला कुठून आणली, तिला कशा पद्धतीने त्या ठिकाणी या बनावामध्ये जाळून आपणच आहोत आणि आपण पळून जाऊ असा प्लॅन करणारे करण्याच्या नादात कोणत्या महिलेला बळी बनवले हे देखील अद्याप समोर येणार आहे. यामध्ये बिचाऱ्या त्या महिलेचा देखील जीव गेला. नागेश सावंत तिचा नवरा सध्या जेलमध्ये आहे. वडील दुःखात होते, त्यांना नेमकं समजलंच नाही माझी मुलगी मेली किंवा माझ्या मुलीचा मृत्यू झाला, तिला त्या ठिकाणी जाळण्यात आलं अशी शंका त्यांना होती. मात्र ज्यावेळी प्रियकरासोबत आपली मुलगी जिवंत आहे असं त्यांना समजलं, त्यांना देखील मोठा धक्का बसलाय. आता या प्रकरणात पोलीस कसोशीनं चौकशीसाठी प्रियकराला आणि किरणला ताब्यात घेतले याचा तपास करतायत, तर दुसरीकडे फॉरेन्सिक रिपोर्ट आल्यानंतर या कोणत्या महिलेचा मृत्यू झाला, तिला कशा पद्धतीनं जाळण्यात आलं आणि प्रियकराने आणि तिच्या प्रियकराने आणि नागेश सावंतच्या पत्नीने कसा हा बनाव रचला हा सगळा उलगडा पोलीस आज दिवसभरात करणार आहेत तपासाची चक्रे फिरवून. तर तोपर्यंत आजच्या या घटनेत आपल्या लक्षात एक गोष्ट आली की बिचारा नवरा जेलमध्ये गेला तर बायको दुसऱ्याच महिलेचा मृतदेह त्या ठिकाणी गंजीत जाळून स्वतः मात्र प्रियकरासोबत फरार होते. खरं तर या सुसंस्कृत महाराष्ट्रात कोणकोणत्या घटना आपल्याला पाहायला मिळतात याचं देखील आज ही खेद वाटणारी आणखी एक घटना समोर आली. तुम्हाला या सगळ्या गोष्टींबाबत काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.
लवकरच या महिलेसोबत काय नेमकं घडलंय आणि किरण आणि तिच्या प्रियकराने नेमका कसा बनाव रचला हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तोपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका.